महाराष्ट्र राज्यामध्ये ज्यांना स्वतःचं घर नाही अशा लोकांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या ज्या लोकांना आतापर्यंत घरकुल योजनेचा कोणताही लाभ मिळालेला नाही किंवा त्यांचं घरकुल योजनेच्या यादीमध्ये अजून नाव सुद्धा आलेलं नाही, अशांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नवीन घोषणा केलेली आहे की जे जे लोक घरकुल योजनेच्या जी यादी आहे त्या यादीमध्ये ज्यांची ज्यांची नावं सुटलेली आहे, त्यांची नावं अजूनपर्यंत आलेली नाही आहे, अशा लोकांसाठी आता नवीन सर्वे सुरू करण्यात आलेला आहे. आणि सर्व जे लोक ज्यांची नावं अजूनपर्यंत आलेली नाही यांची नावाची सुद्धा आता नोंद करण्यात येणार आहे. तर नवीन नोंदणी जी आहे घरकुल योजनेसाठी सुरू करण्यात आलेली आहे.
आतापर्यंत जेवढ्या गरिबांनी नाव नोंदवलं होतं त्या प्रत्येकाला आता आपण घर दिलेलं आहे. आता नव्याने सर्वेक्षण आपण सुरू केलेलं आहे, कारण ड यादी तयार करतानाही काही लोकांची नावं सुटली होती. आता पुढच्या काळामध्ये त्यांचीही नावं आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
तुम्ही सुद्धा अजूनपर्यंत घरकुल योजनेसाठी नाव नोंदणी केलेली नसेल तर लवकरच हा सर्वे सुरू होणार आहे, नवीन नाव नोंदणी सुरू करण्यात येणार आहे. तर तुम्ही सुद्धा तुमचं नाव नोंदणी करून घ्या. जसं की तुम्ही बघितलं, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नवीन घोषणा केलेली आहे की जे जे लोक घरकुल योजनेमध्ये अजूनपर्यंत त्यांचे नाव आलेले नाही यांचे पुन्हा नवीन नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.